आपण आहोत औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मालुंजा, म्हणजेच या ठिकाणी कन्नड आणि देवगाव रंगारी ते कायगाव या रस्त्यालगत असलेल्या मालुंजा येथील शिवना नदीवरील जे पूल आहे, त्या पुलाच्या ठिकाणी जे काही अवकाळी पावसाने परवाला झालेल्या, परवाच्या दिवशी झालेल्या अवकाळी पावसाने जे जो रहदारीचा मोठ्या महामार्गावरील पूल आहे, त्या पुलावरचे कठडे या ठिकाणी निघून गेलेले आहेत. या कठड्यावरती कुठलाही या ठिकाणी संपर्क राहिलेला नाही. हे सगळे कठडे तुटून पडलेले आहेत. या ठिकाणी संपूर्णरित्या पूर्ण मोकळा होऊन गेलेला आहे. या ठिकाणी जो मोकळा झालेला भाग आहे हा संपूर्णरित्या हा निघून पडून या ठिकाणी जो प्रवास केला जातो, या ठिकाणी जे प्रवासी आहेत, या ठिकाणी जे काही पुलाच्या कठडे जे आहेत या ठिकाणी निघून पडल्या कारणाने मोठाले वाहनं या ठिकाणी जातात आणि या वाहनाच्या ड्रायव्हरला कुठलीही त्याला त्याची दिशा समजत नाही, कारण रात्रीच्या वेळी हे कठाडे नसल्या कारणाने कुठल्याही बाबतीत या ठिकाणी त्याचा म्हणजे निघून गेल्याप्रमाणे समान नदी दिसते, त्यामुळे अपघात या ठिकाणी होऊ शकतात. या अपघाताची दिशा या ठिकाणी घडू शकते. आणि हे जो पूल आहे, ही जी नदी आहे, शिवना नदी आहे, या शिवना नदीवरती किमान हा प्रवासाचा जे मार्ग आहे तो कन्नड ते ह्या ठिकाणी कायगाव टोका या मार्गावर असलेला हा पूल आहे. हे शिवना नदी आहे. ह्या शिवना नदीवरती जे मोठा अनेक म्हणजे 20 ते 25 वर्षापूर्वीचा बांधलेला हा पूल आहे. याची किमान कार्यक्षमता पण संपून गेलेली आहे. तरी पण हा या पुलाचे कटडे केव्हा सुरू होतील, या ठिकाणी किमान या कठड्याचा लावण्याचा शासन केव्हा याच्याकडे लक्ष देईल अशी या ठिकाणी अवस्था झालेली आहे. परंतु या गंगापूर विभागीय सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे लक्ष देईल का आणि या ठिकाणी असलेला आता सध्या तुटून पडलेले जे कठडे आहेत ते कठडे पूर्ण तयार होतील का असा प्रश्न निर्माण झाला आहे. त्याच आपण या ठिकाणी काही ग्रामस्थ या ठिकाणी आहेत, आपण त्यांना विचारू किमान किती दर आहे आणि कोणत्या ठिकाणी. साहेब, या ठिकाणी जो पूल आहे हा किती वर्षापासून बांधलेला आहे?
हा 60 वर्षापूर्वीचा पूल आहे.
हा, आणि किमान हा मार्ग कुठून कुठे जोडला जातो?
हा मार्ग लासूर रोड ते गंगापूर रोड.
लासूर रोड ते गंगापूर रोड म्हणजे कन्नड.
कन्नड ते कायगाव टोका.
अच्छा, किती वर्षे झाले या पुलाचे म्हटले तुम्ही?
नेवासा फाटा. 60 वर्ष.
अच्छा, या ठिकाणी जे पाणी आलं होतं या पाण्यामुळे हे कठडे तुटून गेलेले आहेत.
हो.
आणि नेमकं जो जाताना येताना काही लोकांना काही अपघात वगैरे होतात?
अपघात त्या दिवशी एक अपघात झाला इथं कटाड्यामुळे.
कशाचा अपघात झाला नेमकं?
टू व्हीलरचा आणि एक पिकअप होती तिचा, त्याला साईडच नाही कळाली. त्याने कठाडे नसल्यामुळे त्याला असं वाटलं की कठाडे आत आलेले, त्याच्यामुळे तो मधून चालला.
त्या ठिकाणी त्याचा म्हणजे अपघात झाला असली याची माहिती जरी दिली असली, त्या ठिकाणी त्या कठड्याचा अंदाज न आल्याने त्या ठिकाणी हा अपघात झालेला आहे. तरी याकडे या उपविभाग कार्यालय किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे लक्ष देईल का असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. मी प्रकाश सातपुते, सूर्यवार्ता न्यूज, छत्रपती संभाजीनगर.